आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचं शिक्षण संचालनालयाचं एक पत्र जाणून घेणार आहोत. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाचं हे पत्र शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संच मान्यतेच्या संदर्भातलं आहे. सदर पत्र शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संच मान्यतेच्या अनुषंगाने जरी असलं तरी याच्यामधले काही महत्त्वाचे जे मुद्दे आहे ते शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाचे असे आहे. अशा कोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश या पत्रामध्ये आहे ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. या पत्राचा महत्त्वाचा जो संदर्भ आहे तो तीस नऊ दोन हजार तेवीसच्या या तारखेला नोंद झालेल्या, परंतु कोणत्या नोंदीच्या संदर्भातल्या आहे तर आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येच्या अनुषंगाने विचार करून ही जी संच मान्यता आहे ती होणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो अठ्ठावीस एक दोन हजार एकोणवीसच्या सुधारित आकृतीबंधाचा, म्हणजेच तीस नऊ दोन हजार तेवीसला जे आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या आपल्या शाळेमध्ये असेल अशा विद्यार्थी संख्येला लक्षात घेऊन अठ्ठावीस एक दोन हजार एकोणवीसच्या आकृतीबंधानुसार पदं ही मंजूर केली जाणार आहेत. हा एक महत्त्वाचा भाग. दुसरा भाग काय आहे तो लक्षात घ्या. अठ्ठावीस एक दोन हजार एकोणवीसच्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदाच्या मर्यादेत व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदांची पडताळणी जादा पदे मंजूर होत असलेल्या करून निर्गमित कराव्यात. शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकोणवीसच्या आकृतीबंधानुसार शिक्षकेतर पदांची संच मान्यता दिनांक तीस नऊ दोन हजार तेवीस रोजी नोंदवलेली व संच मान्यता निर्गमित केल्याच्या दिनांकाअखेर आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे निर्गमित करताना, आता समोरचं वाक्य महत्त्वाचं आहे, अनुज्ञेय होणारी पदे मूळ पायाभूत पदांपेक्षा अधिक होत असेल तर अशा पदांच्या मंजुरीची कार्यवाही शासनाच्या पूर्व परवानगीने करावी. आता याच्यातला वाक्यातला हा जो भाव आहे तो लक्षात घ्या की पायाभूत पदांपेक्षा जर त्या ठिकाणी अधिकची पदं येत असेल तर अशा ठिकाणी त्याची पूर्व परवानगी ही घ्यावी लागणार आहे. म्हणजेच पायाभूत पदांपेक्षा अधिक पदं भरताना शासनाची परवानगी ही आवश्यक राहणार आहे. याच्यानंतर समोरचंही वाक्य तेवढंच महत्त्वाचं आहे, तेही लक्षात घ्या.
शासन निर्णय क्रमांक एस एस एन दोन हजार पंधरा ऑब्लिक प्रक्र बारा टी एन टी दोन सात तीन दोन हजार एकोणवीसच्या प्रपत्र ब मधील कार्यपद्धती अटी व शर्तीनुसार रिक्त पदे प्रथम समायोजनाने भरण्याची कार्यवाही करावी. समायोजन पूर्ण झाल्याशिवाय अशी मंजूर व अनुज्ञेय पदे भरता येणार नाही. एक तर म्हणजे आधार आधारित विद्यार्थी संख्येवर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता होईल. अशी संच मान्यता झाल्यानंतर जर पायाभूत पदांपेक्षा अधिक पदे आली तर त्याची पूर्वपरवानगी घ्यावी लागेल. त्याच्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये जर अतिरिक्त शिक्षकेतर कर्मचारी असतील तर त्यांचं समायोजन करावं लागणार आहे आणि समायोजन झाल्यानंतर मंजूर पदं किती, अनुज्ञेय पदं किती हा सगळा भाव लक्षात घेऊन त्याच्यानंतरच शिक्षकेतर पदभरतीचा विचार हा प्रामुख्यानं होऊ शकतो. अर्थात या पत्राच्या अनेक बाबी या ठिकाणी आपल्याला प्रामुख्यानं लक्षात घ्याव्या लागतील. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.